नमस्कार, आज आपण गुंडेवाडीमध्ये ह्या प्लॉटसाठी कंटिन्यू आपण दर 5 ते 7 दिवसाच्या अंतराला 5 स्टारची फवारणी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मिरच्या लागलेल्या आहेत. सेटिंग बिन चालू आहे वर.
होय, सगळं फिरवायला पाहिजे काय मग येते पाणी तिथं सगळं.
तर हा प्लॉट आहे बरोबर एक अर्धा एकरचा प्लॉट आहे.
चाललोय. का बरं आणि फिरणार आणि जाऊन आपण आवडायचं.
5 स्टारची फवारणी झाली आहे आणि ड्रीपमधून मॅजिक प्लस.
होय, चालू असली की. बरोबर. होय. स्वतः हा, नाहीतर नाही. होय की.